संत सेवालाल महाराज, संत हमूलाल महाराज, संत रामराव बापू, संत जेतालाल महाराज, संत सामकी याडी, बामालाल महाराज, संत दावजी बापू, रत्ना याडीन वंदन करन, नाईक साहेबेन, सुधाकर नाईक साहेबेन वंदन करन आजेर कार्यक्रमेन सुरुवात करू छू. आजेर कार्यक्रमेर अध्यक्ष, कार्यक्रमेर उपस्थित धर्मगुरु जितेंद्रजी महाराज पोहरागड, जे संत सेवालाल महाराजेर पाचवी पिढीर वंशज छ, धर्मनेता, राष्ट्रीय बंजारा परिषदेर संस्थापक अध्यक्ष, हमार प्रेरणास्थान, सेरो प्रेरणास्थान आदरणीय भगवंत सेवक किसन भाऊ राठोड, आता राष्ट्रीय बंजारा परिषदेर प्रदेश अध्यक्ष जयकुमार राठोड, सेवा फाउंडेशनेर अध्यक्ष, कार्यक्रमेर आयोजक गोर प्रकाश भाऊ राठोड, राष्ट्रीय गोर धर्म प्रचारक नवनाथ भाऊ चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष श्यामभाऊ राठोड, प्रेम किसन भाऊ राठोड, प्रदेश प्रवक्ता अमोल भाऊ पवार, राज्य संघटक नारायण भाऊ चव्हाण, पुनाती आयवे राष्ट्रीय बंजारा परिषदेर जिल्हा अध्यक्ष नानाभाऊ चव्हाण, नानाभाऊ राठोड, युवा प्रदेश अध्यक्ष श्रीमंत भाऊ चव्हाण, युवा उद्योजक राष्ट्रीय बंजारा परिषदेर जे प्रवक्ता छ, राष्ट्रीय बंजारा परिषदेर राज्य कार्याध्यक्ष छ, जे युवा उद्योजक छ अनिल भाऊ राठोड, युवा उद्योजक नरेश भाऊ, पोहरागडेती आवे मधुकर महाराज आणि राष्ट्रीय बंजारा परिषदेर प्रवक्ता, कार्यक्रमेर जे आयोजक छ हमार मिथुन भाऊ राठोड, आता उपस्थित हमार याडी जे सोलापुरेती आई छ, प्रकाश भाऊर याडी, हमार मेनकाताई, हमार पारुबाई, आता से आयवे नरेश भाऊ युवा उद्योजक, भावी आमदार भाऊ जे आता आमेले छ, आपण बा, बालाजी भाऊ जे सोबत आये छ, होनेर सुद्धा म आता स्वागत करू छू. आता उपस्थित मार से राष्ट्रीय बंजारा परिषद आणि सेवा फाउंडेशनेर से पदाधिकारी करतार भाऊ जळगाव जिल्हाती आमेले, निरनिराळ्या जिल्ह्याती आमेले जे राष्ट्रीय बंजारा परिषदेर पदाधिकारी आता उपस्थित मार माता भगिनीनं मारो सेन जय सेवालाल, जय गोरधर्म, जय हमूलाल. आज राष्ट्रीय बंजारा परिषद आणि सेवा फाउंडेशन आयोजित वसंत महोत्सव आयोजन भगवंत सेवक किसन भाऊ राठोड येणे संकल्पना माहिती एक जुलै ते एकतीस जुलै वसंत महोत्सव आयोजन हे महाराष्ट्रभर करेवा आहे. माजलगामेन युवा उद्योजक राजेश राठोड आणि महानायक ग्रुप हे फळण हे एक जुलैनं लोधीवलीनं बंजारा ज्ञानपीठ लोधीवली आता सुद्धा एक जुलैनं येरो शुभारंभ हो आणि भगवंत सेवक किसन भाऊ राठोडेर शुभ हस्ते माजलगामेनं बीड जिल्हाમાં खूप मोठो कार्यक्रम ये वसंत महोत्सव एक जुलैनं सुरुवात हो. वर नंतर बीड जिल्हाમાં गेवराईમાં पोहरागड भक्तिधामे प कारंजा मानोरा अनेक सोलापूर सोलापूरेनं श्रीमंत राजे चव्हाण अनेक लोकुरे नेतृत्वમાં जय भाऊर नेतृत्वમાં छत्रपती संभाजीनगरेમાં अनेक शहरेમાં कंटिन्यू एक जुलै कंती एकतीस जुलै लग ये कार्यक्रमेरो आयोजन भगवंत सेवक किशन भाऊ सूचनानुसार हम ये महाराष्ट्र में ये आयोजन किए थे. वरो समारोह आज राष्ट्रीय बंजारा परिषद आणि सेवा फाउंडेशन माध्यमे किंवा मार्फत किंवा आयोजित आज वरो समारोह आता वेरोच नाईक साहेबेर गुणगौरव ठाणे सरीक शहरे मिळणो आणि वसंत महोत्सव ही साजरो होणं असे सिटीમાં अतरा मोठे प्रमाणे पाच पंचवीस फोर सायकल फोर व्हीलर गाडी, पाच पन्नास ऑटो रिक्षा, सो दिस टू व्हीलर गाडी, अत्री मोठ रॅली ये ठाणे सिटीમાં मुंबई शहरेમાં वसंत महोत्सव ये साजरो होणं एक राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे माहिती हो, सेवा फाउंडेशनेर माध्यमे माहिती हो, ही संपूर्ण महाराष्ट्र येरो निश्चितच एक वेगळो प्रभाव पडेवाळ छ. वसंत महोत्सव भगवंत सेवक किसन भाऊ मातेम पाच डिसेंबर गौरव दिन सोहळा तम सांभळे पुसद गौली जत नाईक साहेबरो जन्म जन्म ठिकाण छ, जत वनरो समाधी स्थळ छ, वो समाधी स्थळे पर भक्तिधाम ते गहुली जवळपास पाचशे फोर व्हीलर गाडी रो गौरव दिन सोहळा म्हणजे नाईक साहेब जेदन शपथ लिहिलो उ सोहळा ही संकल्पना सुद्धा भगवंत सेवक किसन भाऊ राठोड येण्यार माध्यम आहे. आणि हे महाराष्ट्राમાં पहिलो गौरव दिन सोहळा महाराष्ट्राમાં भगवंत सेवक किसन भाऊ माध्यमे माहिती आप करे माय. आणि एक जुलै ते एकतीस जुलै सुद्धा ही संकल्पना वसंत महोत्सव संकल्पना ही सुद्धा भगवंत सेवक किसन भाऊ माध्यम आहे. आणि वर माध्यमे माहिती वर मार्गदर्शन एका भाऊरेच से आदर्श लेन राष्ट्रीय बंजारा परिषदेचे पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रभर ये महोत्सव आयोजन केले. नाईक साहेब बाबतीत जर देखेंगे तो आप भक्तिधामे पर भी धर्मगुरु जितेंद्र महाराज नेतृत्व पाच डिसेंबर मामचेन के होतं नाईक साहेब पुतळा भूमिपूजन सुद्धा करणार केचा. तम बंजारा ज्ञानपीठ लोधिवलीन जाव नाईक साहेब पुतळा सुद्धा होतच. दरवर्षी जयंती रो कार्यक्रम, दरवर्षी पुण्यतिथी कार्यक्रम सारी महाराष्ट्र राष्ट्रीय बंजारा परिषद रबाती हारीस. राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे माहिती सेनच मालमच बारा धामे प सेवालाल महाराज, रामराव महाराज, हमूलाल महाराज भक्तेर सेवा राष्ट्रीय बंजारा राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे माहिती बारा धामे पर होती. राष्ट्रीय बंजारा परिषद संपूर्ण महाराष्ट्रामच कोणी संपूर्ण देशेम काम करी. आज बारा राज्य में राष्ट्रीय बंजारा परिषदेर काम चालू होतं. जत होतं राष्ट्रीय बंजारा परिषद समाजानं न्याय देर काम करीची, समाजकंती लेरो काम कन्हई राष्ट्रीय बंजारा परिषद सामती वेरो होत. आज राष्ट्रीय बंजारा परिषदेर नाम संपूर्ण देश. राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे ती राजसत्ता राजसत्ता में लोक आईच्या राजसत्ता में आताणी लोक एक राजगादी पेशीच्या ही स्वप्न राष्ट्रीय बंजारा परिषदेर हमार संस्थापक अध्यक्ष किसन भाऊ राठोड दररोजच मोठे मोठे मंत्री सोबत, पंतप्रधान सोबत, राष्ट्रीय रा, राष्ट्रपती सोबत सुद्धा आंगेर नाम बैठक राष्ट्रीय बंजारा परिषद ये राजकीय भागीदारी मळीच्या येरसात सुद्धा वाटचाल करते. सामाजिक सामाजिक दृष्ट्या समाज न्याय मळीच्या जे बोगस राजपूत भामटा आपले घुसखोरी करमेलेच वन बाल काळे सारा राष्ट्रीय बंजारा परिषदेर काम चालू. राष्ट्रीय बंजारा परिषद नाईक साहेब यांना भारतरत्न पुरस्कार मळीच्या येरसार सुद्धा राष्ट्रीय बंजारा परिषद मोठ्या प्रमाणात काम करते. राष्ट्रीय बंजारा परिषद अतराच कोणी क्रिमिलियर आठ जे આપણે समाजाने लगा मेलेच उ क्रिमिलियर आठ विचार हे सुद्धा राष्ट्रीय बंजारा परिषद काम करते. राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे माहिती जे धर्मपीठ स्थापन मेलोच, धर्मपीठेवरती से वातेरो संदेश राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे माहिती धर्मगुरु जितेंद्र महाराज सेन देतो रच. धर्मपीठाधीश्वर बाबूसिंग महाराज सुद्धा पोहरागडीती देतो. समाजे न्याय देरो काम, समाजे जत जत अन्याय होत वो अन्यायनं निवारण करेरो काम राष्ट्रीय बंजारा परिषद करीस. राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे माहिती भगवंत सेवक किसन भाऊर माध्यमे माहिती तम देखे आता उपस्थित हमार अनिल नाईक जे एक एक किलो सोनं गळ्यात घालत, मोठे मोठे हार होणार गळ्यात रच, सारी लोक होणार सेल्फी काढते रच. हमार श्रीमंत राजे चव्हाण युवा उद्योजक, हमार नरेश भाऊ, हमार देवराज भाऊ, हमार राजेश भाऊ, हमार राम भाऊ, हमार ये प्रकाश भाऊ, ये पुन्हा मुंबई सरी शहरे में आर्थिक राजधानी में मोठमोठे ऑफिस होनेरो शेकडो करोड रुपया बिझनेस साथ वेरोच. ये से युवा उद्योजक गुरु कोण छ तो भगवंत सेवक किसन भाऊ राठोड. आज किसन भाऊ राठोड ही प्रेरणा लेन हम भी सारी देश में काम कर रहे था. राष्ट्रीय बंजारा परिषदेर नाम पूरे देश में वेरो छ. आज तम हम भळन आज एक राष्ट्रीय बंजारा परिषदेना उच्च शिखरे ले जायरो काम आपण करेन चाव. राष्ट्रीय बंजारा परिषदेर से पदाधिकाऱ्यांना मार निवेदन छ की ज्यादा ती ज्यादा समाजे न्याय हक्क अधिकार मिळान देर काम करेन चाव. पछ वो कोई संघटना काम कर रही है तो आपण उन्हें विरोध करे छे, उन्हें साथ देर छ, उन्हें सोबत रेर छ आणि उन्हें सोबत रेन मोठो आपण बनेल छ. ही मार सेना नम्र निवेदन छ. आज राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यम माहिती तम देख रहे तो सारी देशभर काम चालू. अब दिल्ली में सुद्धा अब भाऊरा मार्गदर्शन हेट आज शंभर लोक डेलिगेशन राष्ट्रपती आणि पंतप्रधान दान देवा. गोरबोलीन राजभाषा दर्जा मळेसार धर्मवीर गोर प्रकाश राठोड हे भाऊर नेतृत्व आणि भाऊर मार्गदर्शन हेट मोठं काम करे. केंद्र सरकार पत्र काही पत्र गोर प्रकाश भाऊ कन आमेलेच आणि गोर बोलीन राजभाषा दर्जा सुद्धा मळेवाळो, वसंतराव नाईक साहेबेन भारतरत्न पुरस्कार बी मळेवाळो. ही मग आता तुमने आवर्जून कुचू, कारण की जत राष्ट्रीय बंजारा परिषद जे काम हाते लच वो काम पूर्ण करे शिवाय रेगी. तम देख मिळत ये महाराष्ट्र में जे महसुली दर्जा म्हणेच्या तांडानं वो तांडानं महसुली दर्जा मळे सारा सुद्धा आदरणीय भगवंत सेवक किसन भाऊ आणि आपलो धर्मगुरु जितेंद्र महाराज नवनाथ भाऊ से से हे प्रयत्न करायचं आणि महसुली दर्जा सुद्धा मळान दिने अनेक ऊपर देख रे आपण राज राज्य सरकारेसोबत नेहमी भाऊ मीटिंग वेती. अब पोहरादेवी अतरा मोठो विकास वेरोच येन कारणीभूत बी किसन भाऊ. भक्तिधामेर शक्तिपीठेर निर्माण जर पोहरादेवीमा किसन भाऊ न कर तो आज सरकार एक हजार करोड रुपया पोहरादेवी न देवा. आज जे वो विकास वेच वरो पाया सुद्धा मांडणी आदरणीय भगवंत सेवक किसन भाऊ किसन वर साक्षीदार म छू. भगवंत सेवक किसन भाऊ ये आर एस एस चे प्रमुख छ मोहनजी भागवत साहेब, ये आर एस एस प्रमुख सोबत से प्रमुख महाराजन लेन मीटिंग लिदो आणि एक हजार करोड रुपया આપણે पोहरादेवी विकास निधी वळान दिलो. ते भगवंत सेवक किसन भाऊ म शतशः नमन करू छु, कारण की समाजानं अतरा मोठो बिझनेसमॅन आज मग होणार बंगला घेतो त्रेसष्टावे मजला पर मुंबई शेती मोठ बिल्डिंग से अदानी अंबानी व अदानी आणि जे मोठमोठे उद्योगपती बंगलाच वो शेत होनेरी उच एक गोरमाटी जो त्रेसष्टावे मजला पर मग भाऊ सोबत होते ती देखो सारी मुंबई दिसाव आणि गोरूरो लकीशा बंजारा गोरूरो राजा त्रेसष्टावे मजला पर मुंबईचं येरो अभिमान छे गोरमाटी रेंचा. ही एक अति मोठ वात छे. मग खूप जास्त वेळ लेवा नाही, कारण की अंगच वेळ होगोच, वक्तार अधिक सांभळेच आणि नव- नवीन उद्योजकेर सुद्धा आता सन्मान सत्कार वेवाचं. मग पुनश्च भगवान सेवालाल महाराजांना वंदन करू छु, वसंतराव नाईक साहेबांना वंदन करू छु, धर्मगुरु जितेंद्र महाराजांना वंदन करू छु आणि मारो प्रेरणास्थान मारो भगवंत मार भगवान आदरणीय भगवंत सेवक किसन भाऊ शतशः वंदन करत मार्गी शब्द आता बंद करतो. जय सेवा.